मग महाराष्ट्रातल्या जनतेसमोर तुम्ही नाक घासून माफी मागितली पाहिजे या नितेश राणेना दहशतवाद्याशी संबंध असलेली व्यक्ती असं आम्ही म्हणत नाही तर हे नित्या राणे म्हणतोय की दहशतवाद्याशी संबंध असलेला बडगुजरला शिवसेनेमध्ये का ठेवलं आज आमचा तोच प्रश्न आहे या नितेश राणेला की तुझ्या पक्षामध्ये आल्यानंतर स्वच्छ होतो का माणूस हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही शिकू नका या महाराष्ट्रातील जनतेला नाशिकच्या सुधाकर बडगुजर यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे शिवसेनेतून ज्यांचे हकालपट्टी झालेले असे सुधाकर बडगुजर हे भारतीय जनता पार्टीत आज गेलेले आहेत आणि त्याचं स्वागत कोण करत आहे राड फुट्या नेत्या करतोय जो नेत्या काही दिवसांपूर्वी दोन हजार तेवीस ला याच बडगुजर यांच्या विरोधात आवाज यांना उठवला होता त्याचं असं म्हणणं होत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधला असलेला महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे संबंध त्या सलीम कुत्ता बरोबर आहेत जो एरवाडा जेलच्या अंडासेल मध्ये अटक आहे जो एकोणीशे त्र्या त्र्याण्णवच्या बाम्बस्फोटामधला आरोपी आहे दाऊद इब्राहिमचा हस्तक आहे असं कोण बोलत होता हा देड फुटा बोलत होता मग दोन हजार तेवीस ला जो स्वतःला हिंदुत्वादी म्हणतो स्वतःला काय हिंदूचा मसीहा समज आणि आज तो सुद्धा कर त्या भारतीय जनता पार्टीमध्ये वाजत गाजत त्याला त्याला स्वागत केलं तर मला एवढंच म्हणायचं या भारतीय जनता पार्टीला की तुम्ही आजपर्यंत जे हिंदुत्वाच्या नावाखाली जे काय ढोंग करताय या महाराष्ट्राच्या एड्यात काढताय हे तुमचं हे ढोंग या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आता सादर झालेलं आहे महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही ग्रहित धरले का सुधाकर बडगुजर जर हा दाऊद इब्राहिमचा माणूस असेल सलीम कुत्ताचा माणूस असेल जो एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई सिरियल ब्लास्टचा मुख्य आरोपी असलेला दाऊद इब्राहिम त्याचा हस्तक सलीम कुत्ता त्याचा हा बडगुजर जर मित्र असेल तर तुम्ही ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्याला प्रवेश कसं काय करून घेतला हा प्रमुख प्रश्न आम्ही त्या भारतीय जनता पार्टी समोर आज मांडत आहोत जर तुम्ही हिंदुत्ववादी म्हणता तर तुम्ही त्या सलीम कुत्ताच्या मित्राला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कसं काय करून घेतला मग महाराष्ट्रातल्या जनतेसमोर तुम्ही नाक घासून माफी मागितली पाहिजे या नितेश राणेना होय आम्ही आतंकवाद्याला आमच्या जा पक्षामध्ये जाहीर प्रवेश करून घेतो आणि त्यांना स्वच्छ करून घेतो ए जाहीर करा आज सलीम कुत्ताचा मित्र तुमच्या पक्षात आलेला आहे उद्या दाऊद इब्राहिम सुद्धा पाकिस्तानातून येऊन तुमच्या पक्षामध्ये भाजपमध्ये सामील होईल भाजपमध्ये प्रवेश करेल आणि उद्या जर दाऊद इब्राहिम जर भारतात येऊन प्रवेश केला के तर त्यालाही तुम्ही क्लीनचीट द्याल द्याल ही तुमची असली मानसिकता या बीजेपीची हिंदुत्वाच्या नावाखाली शिकू नका या महाराष्ट्रातील जनतेला या महाराष्ट्रातील लोक वेडे आहेत असं समजू नका पुढे गेला तो सलीम कुत्रा जल मदे, अंडा जेलमध्ये मध्ये आहे सडतोय आणि त्याचा मित्र असलेला बडगुजर तुला तुम्ही आज जर तुमच्या पक्षामध्ये घेत असेल तर तो दहशतवादी संघटना म्हणून तुम्हाला घोषित केलं पाहिजे आजपर्यंत ठाकरेंच्या नावाखाली बोंबलत होता तुम्ही दिवस रात्र बोंबलाचे तुमचे धंदे होते आता कुणाच्या नावाखाली बोंबलणार सुधाकर बडगुजर आलेले तुमच्या पक्षामध्ये एक दहशतवादी संघटनेचा सलीम कुत्ता त्याचा मित्र बडगुजर त्याला भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे मग खरी दहशतवादी संघटना कोण आहे या देशामध्ये हे भारतीय जनता पार्टीने आता जाहीर करून टाकाव कर की या देशामधल्या सर्वात मोठी पार्टी असलेल्या भारतीय जनता पार्टीमध्ये दहशतवाद्याशी संबंध असलेली व्यक्ती असं आम्ही म्हणत नाही तर हे नित्या राणे म्हणतोय की दहशतवाद्याशी संबंध असलेला बडगुजरला शिवसेनेमध्ये का ठेवलं आज आमचा तोच प्रश्न आहे या नितेश राणेला की तुझ्या पक्षामध्ये आल्यानंतर स्वच्छ होतो का माणूस जर उद्या कुठला दाऊद इब्राहिम जर पाकिस्तान मधनं आला आणि तुझ्या पक्षामध्ये जर प्रवेश केला तर तो स्वच्छ धुवून निघणार का या नितेश राणेला माझा प्रश्न आहे अरे कस तुमच हे शिकू नका या देशातील जनतेला बाहेुत्व हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेचं हिंदुत्व आहे आणि तुमच्यासारख्या छपरी लोकांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायची गरज नाही त्यामुळे हा बुरका आज जो पक्षप्रवेश प्रवेश आहे नाशिकचा हा बुरका भारतीय जनता पार्टीचा ट्राटात फाडलेला आहे आणि शिवसेनेक येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये या भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्वाचं जे काय ढोंग आहे या देशामध्ये चाललंय ढोंग ते ढोंग आम्ही या सर्वांसमोर मांडणार आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर कसं स्वच्छ होतात दहशतवादी कसे स्वच्छ होतात स्वच्छ धुवून निघतात आज आपण या महाराष्ट्र जनतेनं पाहिलेलं आहे म्हणून सगळ्यात खोटाडी पार्टी जर या देशामध्ये कुठली असेल तर ती भाजप आहे आणि या भाजपला हिंदुत्वाचं काय घेणं देणं नाही जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी